त्यांनी जर त्यांनी जर आमच्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवला तर त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी ते मान्य करून त्याप्रमाणे आम्ही तयारी करणार.
Sharad पवारांच्या वाढदिवसानिमित्त साहेब केसरीची स्पर्धा बैलगाड्याचा थरार या ठिकाणी रंगलाय. याचं आयोजन केलंय Sudhir Mungase. खरं तर बैलगाड्याचा थरार रंगतोय, मात्र राजकीय किनार लागते. पवार साहेबांनी भाषणातही काही गोष्टी सांगितल्यात. पुढच्या काळातली कशी रणनीती राहील?
काय नाही, पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गेली पाच दिवसापासून जी स्पर्धा भरवली त्या स्पर्धेसाठी जे नियोजन केलं आमचे सर्व सहकारी त्यांचे पहिले मनापासून मी आभार मानतो. आणि ही स्पर्धा आहे, आम्ही कुठल्याही स्पर्धेमध्ये लढण्यासाठी आम्ही तयार असतो. त्याच्यामुळंच कुठली पण स्पर्धा पुढे जर आली तर त्याच्यासाठी आम्ही निश्चित त्या ठिकाणी आम्ही तयारीनिशी उतरणार आहोत, एवढं तुम्हाला मी सांगतो.
एक चर्चा आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाबरोबर गेलेले आमदार दिलीप मोहिते यांना शह देण्यासाठी Sudhir Mungase पुढे आलेत बैलगाडा शर्यतीत.
असा कुणाला शह देण्यासाठी ह्या राजकारणामध्ये मी प्रवेश नाही केलेला. गेली पंचवीस तीस वर्षाची राजकीय परंपरा आहे, परंतु पवार साहेबांच्या त्र्याऐंशी वर्षासारख्या एवढ्या माणसाला जी लोकं सोडून गेली आहेत, त्यांनी ज्या लोकांना मोठं केलं, तर माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता आज एक माणुसकीच्या नात्याने त्यांच्या पाठीमागं उभं राहावं अशी आमची इच्छा होती, म्हणून आम्ही त्या ठिकाणी पवार साहेबांच्या पाठीमागं आज उभे आहोत.
उद्या पवार साहेबांनी विधानसभा लढवण्याची सांगितलं तर तयारी आहे का?
त्यांनी जर त्यांनी जर आमच्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवला तर त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी ते मान्य करून त्याप्रमाणे आम्ही तयारी करणार.
नक्कीच बैलगाडा शर्यतीतून सुरू झालेला हा थरार राजकारणात पुढच्या काळात पाहायला मिळणार, कारण बैलगाडा शर्यतीत आज शरद पवारांनी खेड तालुक्यात येऊन कार्यकर्त्यांना आणि बैलगाडा मालकांना एक वेगळं आश्वासन दिले. त्यामुळं खेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत होणार का हे पाहावं लागणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.